नमस्कार मैत्रिणींनो, खूप सारं स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला मस्त अशी फ्लावरची रस्सा भाजी बनवून दाखवणार आहे. अगदी न खाणारे पण खातील, 101% गॅरंटी देते मी. आणि तुम्हाला तर खरंच खूप आवडणार. नक्की तुम्ही माझ्याच पद्धतीने बनवून बघणार. नक्की करून बघा, एकदा करून बघा, नसेल आवडत तरीही करून बघा आणि खाल्ल्यानंतर कॉमेंट करायला नक्कीच विसरू नका. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कोण नवीन मैत्रिणी आपल्या चॅनलवर असतील तर मैत्रिणी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर अशाच छान छान रेसिपीज आपल्या ज्या भाज्या असतात त्याच रेसिपी असतात माझ्या, त्याच मी टाकते व्हिडिओंना. कसं आपल्याला कोण भरपूर अशा मुली असतात, आपल्या स्त्रिया असतात, भरपूर असे व्हिडिओ बघतात स्वयंपाकाचे. तर आपल्या ज्या नॉर्मल भाज्या असतात, ग्रेव्हीवाल्या असतात, तेच टाकण्याचा मी प्रयत्न करते. तर आज आपण मस्त अशी रश्श्यावाली फ्लावर बनवणार आहोत. खूप छान लागते मैत्रिणींनो, अगदी न खाणारे पण खातील. नक्की करून बघा. तेल टाकून घेतलेलं आहे. तेल मस्त कडकडीत गरम होऊन द्यायचं. जिरं टाकले मी अर्धा चमचा, 2 तेजपत्त्याची पानं टाकलेली आहेत. तेलामध्ये जिरं आणि तेजपत्त्याचा थोडासा कलर बदलून द्यायचा. इथे 3 कांदे घेतलेले आहेत मी, 3 मोठे कांदे घेतले. कांदा आपल्याला छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा तेलामध्ये थोडासा कलर बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपला व्यवस्थित परतून झाला आहे. त्यानंतर इथे एक मोठा टोमॅटो घेतला आहे मी. टोमॅटो पण मस्त असा बारीक चिरून घेतला आहे. टोमॅटो टाकून घेतलेला आहे. 1 मिनिटभर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे टोमॅटो आपला कांदामध्ये मस्त असा स्मॅश होतो. बघा, बिलकुल टोमॅटो दिसत नाही. मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकलेली आहे. अद्रक लसूण पेस्ट भाजीची खूप अशी टेस्ट वाढवते. तर नक्की अद्रक लसूणचा पेस्ट सुक्या भाज्या असू दे, पातळ असू दे, नक्की वापर करा. अद्रक लसूण पेस्ट कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतला आहे. हळद टाकली मी अर्धा चमचा. धनाजिरा पावडर टाकली. धनाजिरा पावडर मिक्स आहे, मी अर्धा चमचा टाकून घेतले दोन्ही पण. त्यानंतर इथे आमचा जो कांदा खोबऱ्याचा मसाला आहे ना मैत्रिणी, याच्यामध्ये भाज्या ना अप्रतिम लागतात, खूप छान लागतात. याच्यामध्ये म्हणजे सगळे गरम मसाले, धने जिरा सगळं आहे, म्हणजे बिलकुल वेगळं टाकायची काही गरज नाही. पण मी थोडंसं धनाजिरा पावडर टाकली आहे आणि कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी टाकली, अर्धा चमचाच टाकली असेल. आता हे मसाले आपल्याला तेलामध्ये मस्त असे परतून घ्यायचे आहेत. बघा कलर केवढा छान आला आहे. कांदा टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, म्हणजे दिसला नाही पाहिजे तो, इतपत परतवायचा, म्हणजे आपली भाजी पण छान होते आणि आपल्या भाजीला ग्रेव्ही पण छान येते. त्यानंतर इथे मस्त असा मी ताजा ताजा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. फ्लावर मी 3 ते 4 पाण्याने मिठाच्या पाण्यात धुवून घ्यायची.
3 ते 4 पाण्याने मीठ टाकून ठेवायचं आणि 3-4 पाण्याने स्वच्छ अशी नळाखाली धुवून घ्यायची. त्यानंतर मी गरम पाण्यामध्ये एक वाफ उकळी येऊन दिली पाण्याला आणि त्याच्यामध्ये फ्लावर टाकून घेतलेली आहे. परत मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेली आहे फ्लावर, म्हणजे बिलकुलही वास येत नाही. आता मी फ्लावर टाकून घेतलेला आहे मसाल्यांमध्ये. फ्लावर आपल्याला व्यवस्थित मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे आणि याला शिजायला वेळ लागत नाही, कारण आपण उकळत्या पाण्यात शिजून घेतलेली आहे थोडी. आपल्या भाजीची टेस्ट वाढवण्यासाठी इथे कस्तुरी मेथी टाकलेली आहे मी. भरपूर अशा भाज्या आहे की त्याच्यामध्ये कस्तुरी मेथीचा वापर करा मैत्रिणी, खूप भन्नाट अशी चव लागते. मी कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे. तर नक्की करून बघा मैत्रिणी. याच्यामध्ये तुम्ही मुगाची डाळ पण टाकू शकता, शेंगदाण्याचा कूट टाकू शकता. मी शेंगदाण्याचा कूट, मुगाची डाळ नाही टाकलेली. तर छान अशी घट्ट ग्रेव्हीवाली भाजी तयार होते. आता याला जास्त आपल्याला शिजायला वेळ लागणार नाही शिजवायला, फक्त आपल्याला एक वाफ येऊन द्यायची आहे, उकळी येऊन द्यायची. आता झाकण ठेवलेले 2 मिनटासाठी मी झाकून ठेवलेलं आहे. तर इथे बघा कलर पण किती छान आलेला आहे आणि सुगंध एवढा पूर्ण घरामध्ये, बापरे खूप छान झालेली मैत्रिणी. नक्की करून बघा आणि कॉमेंट करायला विसरू नका मैत्रिणी. माझी ही फ्लावरची रस्सा भाजी कशी वाटली तुम्हाला नक्कीच मला कॉमेंट करा. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक शेअर आणि नवीन मैत्रिणी असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथे मस्त अशी वरून मी कोथिंबीर टाकलेली. आज ही टिफिनसाठी मी रेसिपी बनवली, सगळ्यांना आवडली. वेगळी पद्धत आणि खूप छान. तुम्ही पण नक्कीच करून बघा. बाय मैत्रिणींनो.